महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांनी ज्या प्रकारे तयारीला सुरुवात केली असून निवडणूक आयोगानं देखील आगामी मनपा निवडणुकीसाठी तयारी सुरू केली. नुकतेच नाशिक महानगरपालिकेची 31 प्रभागांची रचना जाहीर करण्यात आली होती. या प्रभाग रचनेवर 4 सप्टेंबरपर्यंत हरकती घेण्यासाठी वेळ देण्यात आली होती. मनपा मुख्यालय, राजीव गांधी भवन तसेच साही विभागात या हरकती दाखल झाल्या होत्या. मंगळवारी मनपा मुख्यालय स्थायी समिती सभागृह येथे या हरकतींवर सुनावणी घेण्यात आली. नगरविकास विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं प्राधिकृत अधिकारी IAS प्रधान सचिव संजय खंदारे, पाणीपुरवठा विभाग, मंत्रालय, मुंबई तसेच मनीषा खात्री, आयुक्त तथा प्रशासक, नाशिक महानगरपालिका यांनी या हरकती आणि सूचना ऐकून घेतल्या. यावेळी हरकती आणि सूचना घेणाऱ्यांची यावेळी मोठी गर्दी बघायला मिळाली. दरम्यान प्रभाग क्रमांक 11 मध्ये देखील अनेक महत्त्वाचे भाग वगळून प्रभागाची रचना करण्यात आली असून एकच प्रभागातील आरक्षण येण्याची शक्यता असल्यानं माजी नगरसेवक तथा RPIचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी देखील यावर हरकत घेतली असून या सुनावणी देखील त्यांनी सहभाग नोंदवत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
1991मध्ये ज्या स्लम घोषित झाल्या नियमाप्रमाणे त्यामध्ये गौतमनगर स्वारबाबानगर हा जो पट्टा आहे हा स्लम घोषित पट्टा आहे. मग त्यामध्ये जर मोठा रस्ता असता तर बात वेगळी, नॅशनल हायवे असता तर बात अजिबात काही नाही. काही असलेला पाऊलवाटा, नंदिनी मार्गाला असलेले पानवठे ते आम्ही आमच्या दृष्टिकोनातून डेव्हलपमेंट केले, चांगले रस्ते केले, म्हणजे तो भाग मोठा झाला असं नाही. आणि मग तो गौतमनगरचा भाग म्हणजे साधारण 1500 ते 2000 लोकसंख्या म्हणतोय मी, ती लोकसंख्या ही शेजारच्या महात्मानगर एरियाला वर्ग केल्याने दोन तोटे होतात. पहिला मुद्दा, नागरी सुविधापासून लोक वंचित राहतात. दुसरा मुद्दा की गौतमनगरचा मतदानाचा जो भाग आहे तो 125 पश्चिम विधानसभा मतदारसंघ असताना तो मध्य 124मध्ये का जोडला गेला आहे? लोकशाही गणराज्यामध्ये तुम्हाला कोणत्याही मतदाराला दुसऱ्या मतदारसंघामध्ये वर्ग करताच येत नाही. ते लोक 200-300 मीटर अंतरावर जाणार नाहीत. ते गेल्या वर्षी मतदानापासून वंचित राहिले. मग ते आमदार केला, खासदार केला असेल की नगरसेवकाला, आणि तो अधिकार नाही तुम्हाला कोणाला वंचित ठेवण्यासाठी. म्हणून एका बाजूला मतदान, एका बाजूला नागरी सुविधासाठी तो मतदारसंघ तिथंच हवा, ही पहिली हरकत होती. दुसरी हरकत आहे की तुम्हाला मान्य राज्य निवडणूक आयोगानं असं संकेत दिले, स्पष्ट संकेत आहे की लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानेच तुम्हाला आरक्षण टाकावं लागणार आहे. पण तसं नाही घडलं. वार्ड क्रमांक 11मध्ये तसं घडलं नाही, उतरत्या क्रमाने आरक्षण टाकलं नाही. दुसरा मुद्दा आहे, माझा मुद्दा स्पष्ट आहे की 122 नगरसेवकामध्ये 31 प्रभाग, 29 हे 400 आहेत, तर 2 हे 300 असताना ओबीसीमध्ये आरक्षण 31 आहेत. तुम्हाला नियमाप्रमाणे तुम्ही काही उलथापालथ करू शकत नाही. तुम्हाला नियमाप्रमाणे 31च्या 31 प्रभागामध्ये प्रथमतः ओबीसी टाकणे, लेडीज जेंट्स नंतरचा मुद्दा, 31 टाकणे, त्यापैकी 2 बाजूला राहतात. अनुसूचित जाती म्हणजे SC हे 18 आहेत, अनुसूचित जमाती म्हणजे SC ह्या 9 आहेत, राहिले या 2 आहेत, हे 29च आहेत ना. मग तुम्हाला एका प्रभागामध्ये 3-3 आरक्षण टाकायचं काय कारण आहे?
त्याचा पुढचा टप्पा असेल तो
अजिबात टप्पा नाही. दुसरा टप्पा एकच आहे. तुम्हाला एका वर्गात ओबीसी पहिले तुम्ही दिलेला आहे, नियमाप्रमाणे दिलेलाच आहे, तो द्यावाच लागणार कंपल्सरी. मग दुसरा टप्पा काय आहे? ती हे 29 पैकी 31 वार्ड आहे, अजून 2 मुक्त राहतात. बघा 31 प्रभाग आहेत, 2 मुक्त राहतात अजून, आणि 29च बाकी आहेत. म्हणजे 18 SC, 9 SC ST आणि 2 यापैकी राहिलेले 33 पदले. मग तुम्हाला एका वार्डामध्ये एक तर OBC ST येतं किंवा OBC ST येतं, मग एका वार्डात 3-3 येतच नाही. मग हा कुठंतरी हा चुकीनं किंवा खोडसळपणानं की कळत न कळत झालेली चूक आहे. अपवाद वगळता ह्या चुका दुरुस्त कराव्यात, ह्या रास्त मागण्या.
दरम्यान शहरातील विविध प्रभागात सुमारे 91 हरकती मनपाकडे दाखल करण्यात आल्या असून या हरकतीची सुनावणी घेऊन त्याचा अहवाल येत्या 12 सप्टेंबरपर्यंत नगरविकास खात्याला सादर करायचा आहे. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, नाशिक.